आदिवासीचा भाकर मोर्चा निघालेला आहे आणि संत गाडगेबाबा यांच्या समाधी स्थळाहून विभागीय आयुक्त कार्यालयात हा मोर्चा जाणार आहे. आमच्या विविध मागण्यासाठी हा मोर्चा आहे. गेल्या काही दशकापासून आदिवासीमध्ये घुसखोरी झाली. शासन त्याचा शासन निर्णय काढत नाही, शासन तो शासन निर्णय लागू करत नाही. परंतु आता एखाद्या मोठ्या बलाढ्य समाजाने जर आंदोलन केले, मोर्चे केले, उपोषण केले तर शासन निजामशाहीचं गॅजेट लागू करते आणि निजामशाहीचं गॅजेट लागू केल्यानंतर या जातीमध्ये, त्या पातीमध्ये, त्या धर्मामध्ये वाद लावून देते. म्हणजे इथल्या सरकारला, इथल्या काही न्यायव्यवस्थेला आदिवासींना न्याय द्यायचा नाही, उलट त्यांच्यामध्ये घुसखोरी कशी झाली पाहिजे याचा पूर्ण षडयंत्र लावण्याचं काम इथल्या सरकार आणि सरकारने सुरू केलेलं आहे. त्याच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे. अरे आम्हाला 60% आरक्षण आहे, त्या 60% आजपर्यंत 5% आमची घुसखोरी झाली, त्या लोकांनी 5% भाकर आमची ऑलरेडी खाल्लेली आहे आणि आता 2% खाण्याच्या फिकरमध्ये आहे. त्याच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. परंतु आमची आता येणारी पिढी हे शिक्षित झालेली आहे, जागृत झालेली आहे. आम्ही हे कदापि होऊ देणार नाही. हा आमचा शिस्तबद्ध पद्धतीनं शासनाला दाखवण्यासाठी भाकर मोर्चा काढला, परंतु येणाऱ्या काळामध्ये आदिवासींचा हा उलगुलान मोर्चा असेल आणि मोर्चा तो असा तसा नसेल, तो मोर्चा भगवान बिरसा मुंडा यांच्या आदर्शावर असेल, तो मोर्चा वीर बाबुरावजी शेडमाके यांच्या आदर्शावर असेल, तो मोर्चा रेंगा कोरकू यांच्या आदर्शावर असेल, तो मोर्चा तंट्या मामांच्या आदर्शावर असेल आणि वीरांगना राणी दुर्गावतीच्या आदर्शावर असेल. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये आदिवासी मोर्चा काढेल तर मोठ्या प्रमाणात उलगुलान मोर्चा काढेल आणि तो मोर्चा तुम्ही हे सरकार सहन करू शकणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
गाण्याचं एकच आहे, पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण देशामध्ये मोर्चा चालू आहे साहेब. तुमचं चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो की आदिवासी समाज हा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आमचा बिरसा मुंडा, टंट्या मामा, रेंगा कोरको, रांगोजी बागरे, राणी दुर्गावतीनं 24 वर्षामध्ये अंग्रेजी हुकुमतला हालून टाकणार आणि पूर्ण देशामध्ये राज केलेले आहे. आणि हे आता आदिवासी कभी बनता नहीं, आदिवासी पैदा होना पड़ता है मेरे साथियों, क्योंकि मेरे माँ ने मुझे, मेरा माँ को गर्व है कि मुझे आदिवासी समाज में मैं जन्म लिया है. जल जंगल जमीन बचा के रखा तो हमारे आजा दादा, हमारे पुरखों ने रखा है. आज देशामध्ये काय चालू आहे? आदिवासी आरक्षण खतम करण्यासाठी देशामध्ये खूप मोठा प्रकरण चालू आहे. पण आदिवासी जल जंगल जमीन वाचून ठेवलेला आहे. आदिवासी बनना है, उनका संस्कृति, उसका रीति रिवाज, उनका बोली भाषा, उनका कल्चर पहले पता होना चाहिए. ये पता लगेगा कि आपको संस्कृति आता है, आपको संस्कृति बोली भाषा नहीं है. आज सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करते हैं मेरे साथियों, क्योंकि आज आम्हाला माहिती आहे की आमच्या देशामध्ये आमच्यासोबत अन्याय अत्याचार होत आहे. आमच्या मोर्चा म्हटलं तर तत्काळ SP police सगळे येतात, पण आमच्या आदिवासी समाजावर अन्याय होऊ नये आम्ही संविधानाचं रक्षा केलेले आहे. जयपाल मुंडाने आम्हाला संविधानमध्ये आरक्षण दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये संविधान लिहिलेलं आहे. त्यासाठी संविधानाचं रक्षा आम्ही करतो. जय जोहार, जय आदिवासी.